एकीने मला डी एम करून विचारलंय की ज्योती, सकाळी उठल्या उठल्या पहिले व्हिडिओला किती लाईक आले ते बघत असशील ना? नाही, व्हिडिओला कोणी कोणी काय काय कमेंट केल्या त्या बघते आणि जर कमेंट नाही आवडली तर डिलीट पण मारते. मग काय, ती पोरं मला दिसायला लागतात कमेंटमध्ये. काय बाई, वाचा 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 बायकांच्या वर बोलतात. ती पोरं आहेत ना, मला अशी मोठी टिकली लावून, साडी घालून, कमरेत पदर खोचून बोलतात असं वाटतं. मग काय, अगे सटवे, आग लावतेस का आमच्या घरात? आग लावी कुठची, हिला आग लावी मंत्री केली पाहिजे. हिचं आडनाव सावंत नाही, आग लावी ठेवली पाहिजे. तुझ्यामुळे माझी बायको माझ्यावर शक घेतीये, तुझ्यामुळे माझं लपडं नाही तरी ती माझ्याकडे अशी बघतीये, माझा मोबाईल चेक करते, माझे सगळे कपडे चेक करते, कुठे काय भेटतंय का बघते. जशी काही लोकांना क्राईम पेट्रोल बघायची सवय लागते ना, तशी त्या लोकांना तुझे व्हिडिओ बघायची सवय लागली. काय काय पोरं एवढ्या रागाच्या भरात लिहितात ना तिथे, हिचाच नवरा तसला असेल म्हणून ही आपल्याला अशी बोलते. हा, स्वतःच्या नवऱ्याकडे बक्की जाऊन आधी, नंतर दुसऱ्यांच्या घरात आग लाव. तुम्हाला काय माहिती, माझ्या नवऱ्याचा मोबाईल पूर्ण हॅक आहे. तुमच्या सगळ्यांचे कमेंट हँडल करून त्याचं पण अकाउंट हँडल करते. You know I am very multi talented. त्यामुळे घाबरू नका. माझा नवरा काय करतो आणि काय नाही करत सगळं माहिती मला. जर कधी बिझी बिझी झाली ना मी, तर रात्री तर झोपल्यानंतर पण मोबाईल चेक करते. तो हिस्ट्री डिलीट मारायच्या आधी हिस्ट्री काय होणार आहे हे मला ऑलरेडी माहीत असतं. असले भडकतात ना पोरं, सिरियसली सांगते. आणि पोरींच्या वर बाई, काय बाई त्यांचं बोलणं खरंच.